आज भले एक फुग्यासारखा फुगा भारतीय जनता पार्टीचा फुगत असेल, पण एखादी साधी पिन सुद्धा या फुग्याला फोडू शकते, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. Congress चे अध्यक्ष, मुख्यमंत्री राहिलेले, आज त्यांना या भारतीय जनता पार्टीसमोर सरेंडर व्हावं लागतं, ज्याच्याशी त्यांनी सातत्यानं लढा दिलेला आहे. आता ते फार सगळ्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत, कारण त्यांनी Congress सदस्यत्वाचा, विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टी सुस्पष्ट झालेल्या आहेत प्रवेशाच्या.
तेच बोलतील, तेच बोलतील, तेच बोलतील.
परंतु प्रवेश होत असताना मला नाही वाटत फार मोठी संख्या त्यांच्यासोबत असेल, कारण संख्या मोठी असती तर त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला नसता असं मला वाटतं. त्यामुळे काही बोटावर मोजण्याइतके लोक त्यांच्यासोबत असू शकतात. एवढं राज्याचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे, एक त्यांचं एक नाव आहे, दबदबा आहे त्यांचा शंकरराव चव्हाणांच्या आशीर्वादाने. त्यामुळे निश्चित काही लोक जातील, आता त्यांचा तो निर्णय.
शिवसेना, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडली आणि आता Congress सुद्धा फोडली. भाजप काय आपलं टार्गेट पूर्ण केलं?
नाही, मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीची स्वतः फार ताकदवान पक्ष समजते. मला असं जर ताकदवान माणसाला दुसऱ्याच्या मदतीची गरज पडते, दुसरे पक्ष फोडण्याची गरज पडते, याचा अर्थ तुमची ताकद, जे आपण म्हणतो ना की फुगवून बेडके आणणं, तसा प्रकार आहे. कारण हे लोक एखाद्या ज्या दिवशी असं थोडंसं ओटी सुरू होईल तर कोणी उरणार नाही, अशा प्रकारची स्थिती होईल. आज भले एक फुग्यासारखा फुगा भारतीय जनता पार्टीचा फुगत असेल, पण एखादी साधी पिन सुद्धा या फुग्याला फोडू शकते, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे भारतीय जनता पार्टी.
अशी चर्चा होती कालपासून की अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये मोठा सोहळा अशोक चव्हाणांचा प्रवेशाचा होईल, पण आज सगळं फुसका बाहेर निघालेला आहे. असंही म्हणलं होतं की पुढच्या काळात भाजपचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार पण Ashok Chavan असतील, असे अनेक तर्क लावलेले होते.
त्याची क्षमता ते दाखवून देत असतात, हे तितकंच खरं. या आजच्या प्रवेश मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री हे करतात, मुख्यमंत्री राहिलेल्यांचा प्रवेश राहिलेले उपमुख्यमंत्री करतात. वाटतं Ashok Chavan यांच्या दृष्टीनं सुदैवी दुर्दैवी आता त्यांनाच माहिती येणार काळात.
त्यांच्या प्रवेशावर अंजली दमानिया यांनी दोघांवरही, Ashok Chavan आणि फडणवीस या दोघांवरही अशी टीका केली आहे, कोण होतास तू, काय झालास.
बरोबर आहे, दोघेही कोण होते आणि काय झाले. एक दोन हजार चौदा ते एकोणावीस जे सुपर पॉवर म्हणून Devendra Fadnavis या राज्याची ओळखले जात होते, आज ती सुपर पॉवर आहेत का? अशोकराव चव्हाण या Congress चे अध्यक्ष, मुख्यमंत्री राहिलेले, आज त्यांना या भारतीय जनता पार्टीसमोर सरेंडर व्हावं लागतं, ज्याच्याशी त्यांनी सातत्यानं लढा दिलेला आहे. मला आता नांदेड जिल्ह्यातले जे भाजपचे आता लोक ज्यांच्या त्रासाला कंटाळून भाजपमध्ये गेले होते चिखलीकरांसारखे, हेच काय करतील हा आता मला असं वाटतं येणाऱ्या काळात पाहणं एकदम मजेचं मजेशीर राहील असं मला वाटतं ओव्हरऑल.